नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्रिया बापट ही मराठी मनोरंजन विश्वातील आघाडीचे नाव आहे. बालकलाकार म्हणून करिअरची सुरुवात करणाऱ्या प्रियाने तिच्या कारकिर्दीत अनेक सिनेमे, मालिका, नाटक आणि वेब सिरीजमध्ये काम केलं आहे. मात्र काही दिवसांपूर्वी प्रियाने तिला मराठी चित्रपटा तिला मराठी चित्रपटाबाबत कोणतीही ऑफर मिळत नसल्याची खंत व्यक्त केली होती. तिला मराठी चित्रपटसृष्टीमध्ये काम मिळत नसल्याचं तिने सांगितलं होतं. आम्ही दोघी हा प्रियाचा प्रमुख भूमिका असलेला शेवटचा मराठी चित्रपट होता. मात्र दोन हजार अठरा सालापासून तिला एकही मराठी चित्रपटाची ऑफर आली नव्हती. मात्र अशातच आता अभिनेत्री प्रिया बापटला मोठी गुड न्यूज मिळाली आहे. कारण लवकरच तिचा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि याबाबतची घोषणा प्रियाने स्वतः केली आहे. आणि या चित्रपटामध्ये प्रियासोबत अभिनेत्री मुक्ता बर्वे देखील असणार आहे. या चित्रपटाचे नाव असंभव एक अद्भुत कहाणी असं असून हा चित्रपट एक मे दोन हजार पंचवीसला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे गेल्या सहा वर्षापासून एकही मराठी चित्रपटाची ऑफर न मिळाल्यामुळे निराश होणारी प्रिया तिच्या आगामी चित्रपटासाठी आता खूपच उत्सुक असलेली पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला अभिनेत्री चि तर तुम्हाला अभिनेत्री प्रिया बापट आवडते का ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.